आणि याच्यात जे नवरे बघतोयस तू, हे अर्धे अधिराज आहेत, अर्धे जयदीप आहेत. आणि या साईडला गौरी आहेत, या साईडला नित्या आहे.
आणि या साईडला नित्या आहे.
हा सामूहिक विवाह सोहळा चालू आहे आणि हा दोन तासांचा महा एपिसोड आहे.
मला आवडते.
सुचलं त्याला.
सी, त्यांच जसे आमच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत तसेच या सगळ्या कपल्सच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे आम्ही सगळे एका छताखाली आलोय.
प्रत्येकानं असे
नित्या म्हणून मी खूप प्रयत्न करते अधिराजला हे पटावं, त्याला कळावं की मागच्या जन्मात आपलं एक वेगळं नातं होतं, आपण नवरा बायको होतो, तू जयदीप आहेस आणि मी गौरी आहे, पण तो एक्सेप्ट नाही
येस.
गेली चार वर्ष शेखरदाजी ते माझ्यासोबत होते आणि स्पेशली जयदीप आणि शेखरदाजी यांचं बॉन्डिंग खूप छान दाखवलं आहे मालिकेत आणि रिअल लाईफमध्ये सुद्धा आम्ही तसंच होतो.
करत.
ऑफकोर्स तेव्हा वाईट वाटलं की शेखरदाजींचा मृत्यू होतोय, हे कितीही प्रयत्न करू देत अधिराजला या जन्मात काहीच आठवणार नाहीये. अजून एक पुनर्जन्म होणार आहे त्याचा आणि तो दुसऱ्या कुठल्या तरी युनिव्हर्समध्ये असेल.
हाय, नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या मी स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या सेटवरती आहे आणि माझ्यासोबत आपल्या सर्वांचेच लाडके अधिराज आणि नित्या म्हणजे मंदार आणि गिरिजा. खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कसे आहात?
खूप छान, thank you.
Thank you. मस्त.
किती दमलेले आहात? Reality check.
नाही नाही दम
नाही, अजिबात दमलो नाहीये. मी सातव्यांदा लग्नाच्या मंडपात उभा राहतोय, पण तरी सुद्धा माझी एक्साइटमेंट ही पहिल्या लग्नासारखीच आहे. सो मजा येते मला.
पण घरी काय असं म्हटलं जात नाही का की काय प्रत्येक याच्यामध्ये लग्नाचे सीन्स वगैरे आणि तुलाही कंटाळा वगैरे येत नाही असं काही?
अजिबात नाही, हे माझं काम आहे, मी एन्जॉय करतोय. मग ते लग्न असू देत, फाईट सिक्वेन्स असू देत किंवा ड्रामॅटिक सीन्स असू देत, so I am enjoying my work. आणि घरी रिॲक्शन अशी काही नसते. इनफॅक्ट जसं आपल्या प्रेक्षकांना मालिका आवडते तसंच घरच्यांनाही आवडते आणि ते पण हेच म्हणतात की नाही, हे सगळं छान चालू आहे, मालिका अशी चालू राहू देत, सात ते दहा लग्न कर अजून. <laughs> सो आम्ही एन्जॉय करतो.
आम्ही एन्जॉय करतो. तू काय सांगशील?
काही नाही, घरचे असं काही म्हणत नाहीत. मालिका बघतात, त्यांना आवडते आणि त्यांचं असं काही म्हणणं नाहीये. मालिका आहे, काम आहे, त्यामुळे ते करावंच लागणार. मग तो कुठलाही सीन असू देत किंवा काही असू देत, फायटिंग असू देत, स्टंट्स असू देत. इनफॅक्ट ते म्हणतात की चांगलं आहे, तू कर. मला एक संधी मिळते एक कलाकार म्हणून स्वतःला एक्सप्लोअर करण्याची, तर ती संधी सोडली नाही पाहिजे.
बरं, प्रोमो आम्ही बघितला आणि खूप जास्त सुखद धक्का म्हणतो ना तो आम्हाला बसला की अधिराज पाहुणे अधिराज पाहुणे ही सुरुवातीपासून सुरू आहे आणि मध्येच अधिराज आणि नित्या आम्हाला दिसलेले आहेत. काय सांगाल प्रेक्षकांना, जरा स्वप्न होत आहे की रियालिटीमध्ये घडणार आहे? म्हणजे आम्हाला तो सुखद धक्का असाच कंटिन्यू करायला.
नाही, नक्कीच हे रियालिटीमध्ये होणार आहे. आणि लाईक you said की खरंच सुखद धक्का आहे हा, कारण की इतके महिन्यां महिने हाच प्रोमो होता की अधिराज आणि पावनीचं लग्न होणार आहे आणि त्यात हा नवीन प्रोमो आला महा एपिसोडचा. सो हाच एक ट्विस्ट होता की अचानक लोकांसमोर एक सुखद धक्का त्यांना लागावा आणि काहीतरी नवीन ट्विस्ट यावा, त्यामुळेच हा प्रोमो आम्ही शूट केलेला आणि लोकांच्या रिॲक्शन खूप छान आहेत. म्हणजे लोकांच्या बऱ्याच अशा रिॲक्शन आल्या आहेत की वा, thank God finally नित्या आणि अधिराज एकत्र येत आहेत आणि त्यांचं लग्न होत आहे. So we are very happy. हेच आम्हाला एक्सपेक्टेड होतं आणि आम्ही सुद्धा खुश आहोत की इतके महिने नित्या अधिराज जे भांडत होते ते फायनली आता एकत्र येत आहेत आणि त्यांची एक छान रोमॅन्टिक रिलेशन आता डेव्हलप होणार आहे पुढे. सो मजा येते.
खरं तर हे नित्याला विचारलं पाहिजे, कारण का इतके अथक प्रयत्न तिने केलेले आहेत जेवढे कोणी केलेले नाहीत, की अरे हा तूच जयदीप आहेस, तू जयदीप आहेस, आपल्या सात जन्माचं नातं आहे, सात नव्हे तर आता सातशे जन्मांचं नातं आपल्याला बघायचं आहे. काय सांगशील नित्या, एकंदरीत ज्यावेळेस हे सगळं घडलं काय फिलिंग होती मनात?
तेच मी इतके प्रयत्न केले आणि तरी सुद्धा त्याला काहीच आठवत नव्हतं. तो मी जे बोलते त्याच्यावर विश्वास ठेवत नव्हता. रादर त्याला इतका राग आला की त्याला माझ्याशी बोलायचं नव्हतं, माझं तोंडही बघायचं नव्हतं. आणि आता लग्न होणार आहे, पण हे लग्न कसं होणार आहे काय, हे सगळं बघायला खूप इंटरेस्टिंग ट्रॅक आहे हा. पण त्याचबरोबर हाही प्रश्न आहे की लग्न होत आहे तर मग तर मग अधिराजला सगळं आठवलं आहे का, त्यांनी सगळं एक्सेप्ट केलंय का की नाही केलंय, नाही आठवलंय, हा एक वेगळा मुद्दा आहे, वेगळा प्रश्न आहे. त्यामुळे हे पाहायला खूप मजा येणार आहे आणि आम्हाला करायला मजा येते, त्यामुळे तुम्हाला बघायला नक्कीच मजा येणार आहे.
आणि त्याचबरोबर शालिनी आणि सरपंचबाई तर राशीला पुरलेल्या आहेत अधिराज आणि नित्याच्या, त्या काय एक एकंदरीत टर्न आणि ट्विस्ट आणणार आहे? कारण का आत्ताच असं कळलंय की माई ज्या आहेत त्यांना किडनॅप वगैरे करायचा असा काही प्लॅन वगैरे सुरू आहे. शेखर दादा देखील मालिकेतून एक्झिट झाले, ते देखील मृत्यू त्यांचा झाला आहे. एकंदरीत किती हे सगळं जड होतंय, जसं जसं उलगडत जात होतं तसं मंदार आणि गिरिजासाठी ॲक्च्युली किती जड होतं की एक आपल्या जे सुरुवातीपासून आपल्या बरोबर होते त्यांचं असं काहीतरी होतंय हे सगळं.
अ, नाही खरं आहे. अ, वाईट वाटतं जेव्हा आपण डे वनपासून एकत्र काम करतो आणि आपण एक अ, कलाकार नव्हे तर एक फॅमिली मेंबर्ससारखे आपण you know आपले ते इक्वेशन क्रिएट होतं आणि आपण एक अ, कुटुंबासारखे एकत्र असतो. अ, आणि गेली चार वर्ष शेखरदाजी ते माझ्यासोबत होते आणि स्पेशली जयदीप आणि शेखरदाजी यांचं बॉन्डिंग खूप छान दाखवलं आहे मालिकेत आणि रिअल लाईफमध्ये सुद्धा आम्ही तसंच होतो. ऑफकोर्स तेव्हा वाईट वाटलं की शेखरदाजींचा मृत्यू होतोय, पण मालिका आहे आणि मालिकेत स्टोरी पुढे जायला हवी, तर त्यासाठी अ, ते करणं भाग होतं. अ, पण मला हे म्हणायचं आहे की यापुढे सुद्धा असे नवीन नवीन ट्विस्ट येत राहणार आहेत. अजून मालिकेत अ, अधिराजला अजून काही आठवलं नाही आहे, त्याला त्याचा पुनर्जन्म आठवलेला नाही आहे. सो ती जी जर्नी असेल त्याची, त्याच्यात अजून काय काय होणार आहे, अजून कुठले नवीन नवीन कॅरेक्टर्स येणार आहेत, कुठले जुने कॅरेक्टर्स ते परत नव्याने येणार आहेत, कुठले एक्झिस्टिंग कॅरेक्टर्स जाणार आहेत मालिकेतून, तर या सगळ्या बऱ्याच गोष्टी, बरेच असे you know ups and downs येणार आहेत मालिकेत. सो खूप इंटरेस्टिंग आहे हे, अ, पुढची स्टोरी. मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की मालिका बघत राहा. अ, आता एवढ्या लवकर जज करू नका, कारण की गोष्ट अजून खूप इंटरेस्टिंग आहे पुढे. सो आणि लाईक you said की शालिनी आणि वसुंधरा आहेच, अ, ते काही ना काहीतरी नित्या अधिराजमध्ये अडथळे क्रिएट करतच राहतील. अ, पण सगळं खूप छान आणि इंटरेस्टिंग होणार आहे. सो मला बरंच असं सांगावंसं वाटतंय, पण सांगू शकत नाही, कारण की ती बघण्यात मजा आहे. So stay tuned.
मला नित्याला विचारायचं आहे की अ, ज्यावेळेस तुमच्यावरती हल्ले होत होते, पावनीला बोलता येत नव्हतं स- अ, राजमाला, पण राजमा बोलू लागली आणि अचानक तिला सगळ्या गोष्टी आठवलेल्या आहेत. तर आता तू कसली वाट बघतेस की कधी हे अधिराजला पण या सगळ्या गोष्टी आठवतील आणि त्या राजमाच्या थ्रू कळाव्यात, असं काही आहे का?
अ, आता मी स्वतः म्हणजे नित्या म्हणून मी खूप प्रयत्न करते अधिराजला हे पटावं, त्याला कळावं की मागच्या जन्मात आपलं एक वेगळं नातं होतं, आपण नवरा बायको होतो, तू जयदीप आहेस आणि मी गौरी आहे, पण तो एक्सेप्ट नाही करत आहे.
Yes.
आणि त्याच्यामुळे आपण काय झालं बघितलं, त्याला खूप राग येतोय नित्याचा, त्याला चेहराही बघायचा नाही. तर जर राजमा सुद्धा जर जास्त फ्रंटला येऊन जर तिने हे सगळे प्रयत्न केले तर कदाचित राजमा पण अ, अधिराजला राजमाचाही राग येईल आणि तो तिच्याशी बोलणं बंद करू शकतो. त्यामुळे ती पण प्रयत्न करते, नाही असं नाही, पण ती बॅलन्स राहून प्रयत्न करते जेणेकरून तिला अधिराजला आठवण पण करून द्यायची आहे, पण त्याचबरोबर त्याला त्याच्यापासून दूर नाही जायचं किंवा त्यांच्यात दुरावा येऊ नये अशा पद्धतीने प्रयत्न करते. आणि जसं आपण बघितलं शेखरदाजी अ, त्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे आता फक्त मी, माई आणि राजमा आम्ही तिघ तिघच आहोत.
ठीक आहे.
पण माईसुद्धा आत्तापर्यंत त्याला क्लिक नाही झालं की माई म्हणजे त्याची आई आहे.
हम्म.
अ, त्यामुळे सगळे आम्ही तिघी तिघही प्रयत्न करतोय, पण स्टेप बाय स्टेप प्रयत्न करतोय जेणेकरून जे नातं आहे ते अजून आमच्यातलं त्याच्यात दुरावा येऊ नये, कारण एकदा ऑलरेडी गमावलं त्यामुळे परत गमवायचं नाहीये. त्यामुळे सगळी आम्ही पावलं खूप जपून टाकतोय.
आणि
पण मी तुला सांगू का एक गोष्ट, हे कितीही प्रयत्न करू देत, अधिराजला या जन्मात काहीच आठवणार नाहीये. अजून एक पुनर्जन्म होणार आहे त्याचा आणि अ, तो दुसऱ्या कुठल्या तरी युनिव्हर्समध्ये असेल आणि त्याच्यात त्याला त्याला आठवणार आहे.
तुम्ही तुम्ही अकराशेचे अकरा हजार करूनच थांबणार आहात.
तथास्तु.
क्या बात आहे. बरं, मला तुम्हाला विचारायचं आहे की एकंदरीत अधिराज आणि नित्याचं लग्न आपण बोलतोय, पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हे लग्न बघतोय, काय नक्की? कारण का खूप लोक आपण इथे पाहतोय आणि त्यामध्ये तुम्ही देखील आहात. काय नक्की ही भानगड म्हणजे काय ते प्रेक्षकांना कळलं पाहिजे.
सॉरी सॉरी काय क्वेश्चन तुझा शूटिंग?
अ, नाही, मी विचारत होतो की एकंदरीत एवढा सगळा माहोल आहे, अधिराज आणि नित्याचं लग्न आहे, पण ते वेगळ्या पद्धतीने दिसतंय. बरेच पाट वगैरे लागलेत, बरेच अ, विधी वगैरे बऱ्याच सुरू आहेत, बरेच नवरे नवरदेव वगैरे दिसत आहेत. काय नक्की एकंदरीत ही भानगड काय?
हा सामूहिक विवाह सोहळा आहे आणि याच्यात जे नवरे बघतोयस तू, हे अर्धे अधिराज आहेत, अर्धे जयदीप आहेत.
हम्म.
आणि या साईडला गौरी आहे, या साईडला नित्या आहे.
आणि या साईडला नित्या आहे.
हा सामूहिक विवाह सोहळा चालू आहे आणि हा दोन तासांचा महा एपिसोड आहे.
मला आवडते.
सुचलं त्याला.
सी, त्यांच जसे आमच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत तसेच या सगळ्या कपल्सच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत.
प्रत्येकाला असे सात
त्यामुळे आम्ही सगळे एका छताखाली आलोय आणि हा सामूहिक विवाह सोहळा अ, इथे अ, संपन्न होतोय.
संपन्न होतोय.
आणि खरंच अ, हा एपिसोड खूप इंटरेस्टिंग
पण खरं तर मग तसं बघायला गेलं
ठीक आहे.
आहे.
तर हे जर स- असे वेगवेगळे अधिराज आणि नित्या असतील तर प्रत्येकाला राजमा आणि माई वगैरे लागतील.
एक्झॅक्टली, प्रत्येकाच्या आयुष्यात
पण त्याच्यात सुद्धा आमच्याकडे सोल्युशन अशी एक व्यक्ती आहे जी सगळ्यांच्या मदतीला येऊ शकते.
ती जोगतीण.
चोपते नाही.
प्र- प्रत्येक जण आपल्या आयुष्यात अधिराज आणि नित्या त्यामुळे
आणि ते सुरुवातीपासून तुमच्यासोबत.
नो, बट जोक्स अपार्ट, हा दोन तासांचा महा एपिसोड आहे आणि आम्ही कशा पद्धतीने इथे आलो आहे. हा सामूहिक विवाह सोहळ्यात आमचं लग्न होतंय आणि याआधी अ, बऱ्याच गोष्टी घडणार आहेत. अ, इथे गुंड आमच्या मागे लागलेले आहेत आणि अ, नित्याचा जीव धोक्यात आहे, तर मी तिला कसं वाचवणार <clears throat> आणि कुठल्या अडथळें अ, अडथळ्यांवर मात करून आम्ही इथपर्यंत पोहोचणार आणि मग इथे आमचं लग्न होणार आहे आणि मग घरी गेल्यावर काय रिॲक्शन असणार आहे. तर या बऱ्याच अशा गोष्टी या महा एपिसोडमध्ये घडणार आहेत. So it's like a film. दोन तासांचा महा एपिसोड आहे, सो दोन तासांचा सिनेमाच आहे हा आणि त्याच पद्धतीने आम्ही शूट करतोय. आणि आज भले चार वर्ष झालेली असतील मालिकेला किंवा अकराशे एपिसोड झालेले असतील, तरीसुद्धा आम्ही तितकीच मेहनत करतोय प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी आणि प्रेक्षकांकडून सुद्धा आम्हाला तसाच प्रतिसाद मिळतोय. त्यांचं प्रेम अ, अ, अजूनही कमी झालेलं नाही आहे. So we are very happy की आम्ही या मालिकेचा एक भाग आहोत आणि प्रेक्षकांचं प्रेम असंच आमच्यावर राहू देत हीच अपेक्षा आहे.
आणि आता सात जन्म सात जन्म आपण म्हणतोय, तर ह्यासाठी सात जन्माला घेऊन प्रेक्षकांनी तुमच्यासाठी काही खास उखाणे पाहिले जे तुम्ही बघितले नसतील, तर मी आता तुमच्यापर्यंत ते पोहोचवणार आहे. स्टारच्या थ्रूच हे आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर मी ते तुम्हाला दाखवतो. आपण काही त्याच्यातले वाचूया आणि तुम्ही त्याच्यावर रिॲक्ट करा, म्हणजे तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही सांगा. ओके. कोणी लिहिलंय, शालिनीला हरवून नित्या लिहिणार इतिहास नवा, सात जन्म नाही तर सातशे जन्म फक्त अधिराजच नवरा हवा.
वा वा, खरंच खूप छान आहे, खरंच खूप छान आहे.
ग्रेट ग्रेट, खूप छान, खूप छान.
छान प्रकारे सुचवलं.
Very nice.
सात जन्माचं नातं हे आहे, नित्या म्हणजे अधिराज हृदय माझं आहे.
अरे वा, सुपर.
ओ
<laughs>
सुख म्हणजे नक्की काय असतं? तर सुख म्हणजे जयदीप आणि गौरीची सात जन्मांची साथ, नित्या आणि अधिराज अडकले नव्या प्रेमबंधनात.
So sweet, love you, thank you.
O Please तुम्ही इथे येत जा, जेव्हा लग्न सोहळा असेल तेव्हा उखाणे लिहिण्याचं आम्ही प्लीज तुम्हाला लिहायला सांगू उखाणे.
आणि खरंच खूप छान उखाणे लिहिले.
कारण का तुला माहिती आहे, ज्यावेळेस लग्न वगैरे मोठ्या पद्धतीने होईल तेव्हा मीडिया तर इथे येणारच आणि तुला प्रत्येक दोघांना सांगणार की काय उखाणे, काय उखाणे. तर मला वाटतं हे तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडणार आहेत.
प्लीज तुम्ही सगळे इथे या आणि आम्हाला उखाणे सजेस्ट करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये आम्ही
हो,
येस येस
वेगवेगळे उखाणे घेऊ.
नाही, पण ती ही जी लिस्ट आहे ना उखाण्यांचं, हे सगळं हे तू पाठव मला.
हां,
आम्ही प्रयत्न करू की यापुढे सुद्धा जे आमची लग्न होणार आहे त्याच्यात आम्ही हे उखाणं, हो,
त्यांची हेल्प घेऊ.
अकरा हजार एपिसोड पर्यंत तुम्ही वापरू शकता.
हो,
ऑफकोर्स ऑफकोर्स, <laughs> तर त्याच्यात हे आम्ही यूज करू. पण खरंच खूप छान लिहिलं आहे उखाणे.
thank you, thank you.
Thank you so much.
Okay, आता जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगा?
सात तारखेला महा एपिसोड आहे दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी सात वाजता आपल्या स्टार प्रवाहावर. तेव्हा नक्की बघा आणि तो बघितला तरच तुम्हाला पुढचे एपिसोड्स बघायला मजा येणार आहे. तेव्हा सुख म्हणजे नक्की काय असतं पाहत राहा फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
Star Pravah अजिबात हा एपिसोड मिस करू नका. आणि जसं मी या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की अजून बऱ्याच गोष्टींचा उलगडा होणार आहे, बरेच इंटरेस्टिंग ट्रॅक्स ओपन होणार आहेत, अं, बऱ्याच कलाकारांची एक्झिट आणि बऱ्याच कलाकारांची एंट्री होऊ शकते परत. सो स्टे ट्यून्ड. मालिका असंच अं, बघत राहा आमची मालिका आणि असंच आमच्यावर प्रेम करत राहा. Thank you.
बरं, या सात जन्मांचं साक्षीदार आम्हाला देखील व्हायला आवडेल. अशीच तुमच्या दोघांची अ, प्रेम जे आहे ते फुलत जाऊ दे आणि ही सातशे जन्माची गाठ देखील लवकरात लवकर पूर्ण होऊ दे, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.
Thank you.